तर घराचं सगळं आवरून झालं आणि आता आम्ही निघालो आहोत माझ्या फ्रेंडकडे. तिच्याकडे पण कन्यापूजन आहे. मी 2-3 वेळेस मेन्शन केलं. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:15 झालेले आहेत आणि माझं नेहमीसारखं आवरून झालं आणि आज आहे माझ्याकडे कन्यापूजन, तुम्हाला माहिती आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आणि मी छोले बनवणार आहे. नॉर्मली चणे बनवते, पण जर काही छोले मिळाले नाही तर मी आता चणे बनवणार आहे. आणि लसूण कांदा न वापरता हा मी स्वयंपाक करणार आहे. तर मी काय काय बनवणार आहे ते तर तुम्हाला मी दाखवणार आहे आता. पण सर्वात अगोदर आपल्याला म्हणजे दिवा तर चालूच असतो अखंड, अगरबत्ती ते तर सकाळी. पण आता जे फुलं आलेले आहेत आणि अष्टमीसुद्धा आहे आज, तर ते फुलं तोडल्यानंतर कसे कमी होऊन जातात आणि त्यानंतर परत येतात. तर 2-3 दिवसापूर्वी मी तोडले होते फुलं आणि आता परत आलेले आहे, तर ते फुलं सगळे तोडणार मी आता. आणि आता मी देवाला वाहते, परत एकदा नमस्कार करून घेते. आणि बाकीचे जे गिफ्ट्स आहेत ते रेडी करून ठेवलेले आहेत. आणि संध्याकाळी 4:30 वाजता मी बोलवलेलं आहे माझ्या फ्रेंडला आणि तिच्या मुलींना, आणि 4:30 वाजता करणार आहे. तर मग मी स्वयंपाक यांना लवकरच करायला सुरुवात करणार. एक वाजता मी स्वयंपाक करायला सुरुवात करणार आहे. आमच्यासाठी आहे ना मी आता वेगळं बनवते, पटकन होईल असं. तर चला आता पटकन मी किचनमध्ये जाते, त्याच्या अगोदर परत एकदा देवपूजा करून घेते आणि नंतर बोलते. बऱ्यापैकी फुलं आहेत ते बघा इथे, परत खालच्या साईडला. आता ही जी फुलं आहे ही तोडून घेते मी. हे बघा, तुम्हाला धान्य दिसतंय का नाही माहित नाही, पण हे बघा भरपूर आलेलं आहे. आणि मग मी काय करते, म्हणजे आपण सर्व काय करतो, थोडं थोडं आहे ना रोज पाणी असं करतो, थोडं थोडं पाणी असं टाकतो. आता 2-3 दिवसामध्ये अजून पूर्ण हे एकदम मोठे होऊन जाईल धान्य. मी खुश आहे. आणि कधी कधी आपण असं ऐकतो, अरे धान्य नाही आलं तर मग आपल्यावर देवी प्रसन्न नाहीये का, तर असे खूप लोकांच्या मनात प्रश्न येतात. तर असं काही नसतं, वातावरण किंवा माती किंवा जे धान टाकलेलं आहे त्याच्यामुळे पण मग ते धान येत नाही. त्याच्यामुळे मग एवढा मोठा गैरसमज नाही करून घ्यायचा. इथं तर तुम्ही बघू शकता वातावरण तर इतकं वेगळं असतं, लवकर काही येत नाही, तरी पण बघा लेट का असेना पण ते धान्य आलेलं आहे. देवाला ते ना फुलं ठेवून देते मी आता. तर ट्रायपॉड मी असा सेट केलेला आहे, तुम्हाला देवाला सुद्धा दिसेल.
देवपूजा झाली व्यवस्थित. आता मी किचनमध्ये आले आहे. सर्वात अगोदर मी काय करते, छोले भिजवून घेते. मी छोले भिजवायचे विसरून गेले होते आणि तसं पण 2-1 तासामध्ये गरम पाण्यामध्ये लगेचच हे छोले भिजतात. आणि मी बनवणार आहे छोले, पुरी, भात आणि शेवयाची खीर. आणि हा जो स्वयंपाक आहे परत एकदा सांगते, कांदा लसूण न घालता मी बनवणार आहे. टोमॅटो प्युरी, आलं वगैरे, हिरवी मिरची टाकून हे सगळं मी बनवणार. आमच्यासाठी मी वरण भात बनवते. आता कुकरमध्येच मी आता भात आणि वरण बनवते. सध्या आम्हाला मसूरची डाळ एवढी आवडते ना, तर त्याचंच वरण बनवते मी आता. दुपारचे 2:15 झालेले आहे. आता आमचं जेवण झालं, किचनचं सगळं आवरून घेतलं, तर म्हटलं चला आता स्वयंपाक करायला सुरुवात करू. तर इथे छोले मी कुकरमध्ये लावलेले आहे आणि या कुकरमध्ये मी आता राईस बनवते. थोडेसे ना अख्खे गरम मसाले, तेजपत्ता, जिरे वगैरे टाकून, थोडंसं तूप टाकून तुपाची फोडणी देऊन राईस बनवूया. आणि छोले वगैरे असेल ना तर त्याच्यासोबत हा राईस फ्लेवरफुल एकदम लागतो. आणि त्यासोबत छोल्यांमध्येच मी अख्खे गरम मसाले टाकलेले आहेत. त्याचं कारण हे का आता कांदा लसूण विहिरीत आपण आता स्वयंपाक केला तर कसं छोले असे छान फ्लेवरफुल झाले पाहिजे. आता थोडंसं तूप टाकून त्याला 1.5-1 तासात स्वयंपाक होऊन जाणार. म्हणजे आता याला भाताला फोडणी दिल्यानंतर मी लगेच काय करणार आहे, शेवयाची खीर बनवून घेणार, मग छोलेला फोडणी देणार आणि मग शेवटी मग पुऱ्या करून घेणार. आणि अख्खे गरम मसाले आणि जिरे पण. मीठ टाकू. भात झाला करून, शेवयाची खीर पण झाली, छोले पण बॉईल झालेले आहे. आणि फोडणी मी थोड्या वेगळ्या पद्धतीची बनवणार आहे. इथे मी काय केलेलं आहे, खोबरं, आलं आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर इथे टोमॅटोज आहे, त्याची पण प्युरी करून घेतलेली आहे. फोडणीला असणार आहे जिरे, कढीपत्ता आणि तेजपत्ता. आणि याच्यामध्ये मी भरतोय आता, याच्यामध्ये मी बनवणार आहे आता. बघून घेते अगोदर छोले शिजलेत का. हो, एकदम परफेक्ट शिजलेले आहेत.
तुम्हाला म्हटलं ना, यामध्ये मी गरम मसाले ॲड केलेले आहे, तर यामध्ये गरम मसाले आहे आणि हे मी कुकरमध्ये असंच टाकून दिलं होतं. जेवढा पण फ्लेवर आहे तो छोल्यांमध्ये आता उतरलेला आहे. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करू आणि ही छोल्याची रेसिपी मी कशी बनवते तुम्हाला दाखवते. तेलामध्ये जिरे टाकलेले आहे मी, चांगलं गरम झाले का यामध्ये कढीपत्ता, तेजपत्ता, कढीपत्ता, हे वाटण, खोबरं, आलं आणि हिरवी मिरची, हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला 3-4 मिनटं. यामध्ये लाल मिरची पावडर टाकले मी आणि ही जी टोमॅटो प्युरी आहे ही आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि टोमॅटो प्युरीला 4-5 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मग बाकीचे आपण मसाले ॲड करू. ॲक्च्युली छोल्याला हा थोडासा वेगळा मसाला बनवला ना अजून छान टेस्ट येते. नॉर्मली छोल्याची जी रेसिपी आहे ती माझी वेगळी आहे, पण आता कसं लसूण आणि कांदा आपण ॲड करत नाही आहोत, त्यासाठी हे वेगळं वाटण केलेलं आहे मी. आणि ही माझ्या स्टाईलची छोल्याची भाजी आहे. आणि यामध्येच आता आपण मीठ टाकून घेऊ थोडंसं. छोले शिजताना ऑलरेडी मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मग कमीच मीठ टाका. टोमॅटो प्युरी छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. परतून घेऊ आणि यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहे. धने पावडर आता मी यामध्ये ॲड करते, थोडे अजून टाकते. कलर तुम्ही बघू शकता मस्त आलेला आहे. काय खूप जास्त अति तेल नव्हतं टाकलं मी. आता मसाला चांगला परतवला का मग चांगलं तेल सुटतं. आणि गरम मसाला पण आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. यामध्ये गरम मसाला, मध्ये छोले टाकलेले आहे मी, मिक्स करून घेऊ. आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीर जास्त टाकली ना मस्त लागतं. म्हणजे थोडंसं असं रस्सा राहिला ना तर मग पुरीसोबत चांगलं लागतं खायला. एकदम सुकी भाजी पण नको, म्हणजे पुरी पण सुकी, भाजी पण सुकी. कलर इतका सुंदर आलेला आहे ना भाजीला. आता 4-5 मिनिटं स्लो गॅसवर मी भाजी ठेवणार. यावर देते झाकण ठेवून मी. आणि पीठ सुद्धा मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून मी मळून घेते. पुऱ्या छान अशा फुलल्या पाहिजे.
किचनचं लगेचच आवरून घेतलं मी आणि आता इथे लगेचच पुऱ्या करायला घेते. आणि 3 वाजलेले आहे, 3:30 तरी होतील पुऱ्या करता करता. आणि त्यानंतर मग घरातलं हॉलचं वगैरे थोडं आवरून घेईल. आवरून घेतलं ना अगोदर तर मग बरं पडतं, वेळेवर नको काय व्हायला असं. 3:30 झाले आणि स्वयंपाकसुद्धा पूर्ण झाला. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी लगेचच किचनचं आवरून घेतलं, स्वच्छ करून घेतला किचन. आणि जेवढं पण स्वयंपाक केला होता तो त्या साईडला ठेवला आणि इथलं जे टेबलचं आहे ते सगळं आवरून घेतलेलं आहे बघा. आणि बेला झोपलेली आहे, खूप झोप येत होती तिला. आणि इथलं आवरून झाल्यानंतर मग मी काय केलं, लगेच किचनचं आवरून घेतलं. तुम्हाला दाखवते. किचनचं आवरून झाल्यानंतर मी लगेचच हॉलचं आवरून घेतलं. आणि बेला झोपलेली आहे, खूप झोप येत होती तिला आणि झोपली मग ती. तर म्हटलं आता परीला म्हटलं तू तोपर्यंत आवरून घे, बेला उठली का मी तिचं आवरते. परीला म्हटलं असा छान असा सिम्पल असा फ्रॉक घाल आणि कन्यापूजन आहे आणि कन्यापूजनच्या दिवशी तर त्या दोघींना तर आज त्यांच्यासाठीचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. म्हणजे वर्षाचे 365 दिवस आमच्यासाठी खूप स्पेशल असतात. परिबेलाच्या बाबतीत आम्ही जे काही करतो ते आमच्यासाठी स्पेशल असतं, पण कन्यापूजनचं महत्त्व वेगळंच असतं. आणि ब्लेस्ड आहे मी, परिबेला आमच्या आयुष्यात आहे, आमच्या घरच्या लक्ष्मी मी हे नेहमी सांगत असते तुम्हाला. तर चला आता त्या दोघींचं आवरून झाल्यानंतर मी पण माझं आवरते. साडी नेसणार नाही आहे मी, ड्रेसच घालणार आहे. आज पिंक कलर आहे तर बघते मी एखादा छानसा पिंक कलरचा ड्रेस घालेन, कारण की आता आज मला ना असं साडी नेसावीशी वगैरे वाटत नाही, कारण की माझी ना अशी तब्येत पूर्णपणे अशी व्यवस्थित नाही आहे. माझा घसा अजून थोडाफार दुखतोच आहे आणि वातावरण चेंज झाल्यामुळे काय होतं थोडंसं असं विकनेस वगैरे कसं म्हणजे विकनेस कसं आहे तो अगदी तसं झालेलं आहे. त्यामुळे मग मला एकदमच असं साडी वगैरे नेसणं पॉसिबल नाही, पण ड्रेस छानसा घालेल मी आणि तयारीसुद्धा करणार मी. चला, परिबेलाचा छान आवरून झालेला आहे. पिंक कलर आहे आजचा आणि हा पण असा डार्क पिंक कलर तर नाही आहे, पण फ्रॉकवर असे ना पिंक कलरची डिझाईन आहे. आणि परीने हेअरबँड खूप छान लावलेला आहे पिंकवाला आणि बेलाने इथे व्हाईट कलरचा लावलेला आहे. तर दोघी माझ्या कुमारिका छान छान रेडी झालेले आहे, खूप सुंदर दिसत आहे दोघी. <laughs> मी सुद्धा तयार झालेले आहे. हा पिंक कलरचा ड्रेस घातलेला आहे बघा आणि सिम्पलसा मेकअप, हातात कडं घातलेला आहे, पिंक कलरची लिपस्टिक, छोटीशी टिकली गोल या ड्रेसवर सूट होईल आणि छोटीशी कानातली. असा आहे आजचा लुक, सिम्पल एकदम. आणि आता 4 वाजलेले आहे, थोड्या वेळात आता मी चहा घेते, म्हणजे चहा होत आहे, चहा घेते. आणि परिबेलाचं पण आवरून झालं, तो मी बघितलं आणि मस्त ही मॅडम बसली ते ऑरेंज खात.
चला, हे बघा, कुमारिका आलेल्या आहेत.
कुमारिका?
हो, कुमारिका म्हणतात ना गर्ल्सला.
Recording?
चला, हे बघा, ती छोटी किती छान फ्रॉक घातलाय तिने. से हॅलो आसमी, हॅलो हॅलो. और कैसा जय जयकार कैसा? मम्मा ने कैसा बोला?
जय माता.
जय माता दी. कैसा?
जय माता दी.
या, जय माता दी.
तो जयकारा लगा देगी.
चलो चलो, पाय दाखव बेला, पाय थोडेसे असं पाय. थांब. हे आणते, नॅपकिन आणते. थांब बेला तसं.
माहिती आहे नॅपकिन आहे.
कोणता येलो वाला?
हा.
कुठे?
मी
हाँ, अभी
ओलं होते.
ओलं होतं ना पॅन्ट.
बँक.
रखो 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 थोडा. रखो रखो.
और टीका?
टीका भी लगाना है, आरती आरती करनी है.
तुला हिंदी येतं?
हम्म.
Yeah. All right.
All right. Your mom's gonna analyze and edit this.
Yeah, I know. So that is show on our laptop. Yeah, sure. Which is in my.
सगळ्यात जास्त ही एक्साइटेड आहे आरती करायला, गिफ्ट घ्यायला. टीका करणार. हे बघा, इथे येण्याच्या अगोदर ते दुसरीकडे गेले होते. त्यांच्या डोक्याला पण टीका आहे.
तांदूळ.
पण ते नंतर जायचंय, जेवण वगैरे झाल्यानंतर.
मैं प्रसाद.
जेवण वगैरे झाल्यानंतर जायचंय.
मम्मा, बाद में प्रसाद खाएंगे हम.
हम्म.
नहीं करना.
थोड़ा सा खाना.
कसं वास येतंय?
अम्बे गौरी मैया जय अम्बे गौरी, तुझको निश दिन ध्यावत, तुझको ध्यावत, जय अम्बे गौरी.
आज के दिन कितना मान सम्मान होता है ना.
Yes, you are the name of a goddess. सारे बोलो जय माता दी.
पीछे वाली बोलो.
जय माता दी.
आगे वाली बोलो.
जय माता दी.
सारे बोले.
जय माता दी.
बोल.
बोल सच्ची दरबार की
जय.
मेरी जत्ती जोता वाली माता
की जय.
जय जय माता दी.
जय माता दी. तर आता मी जेवायला वाढते. तर सगळ्यात अगोदर त्यांचं लक्ष गेलं गिफ्टकडे आणि ती छोटीशी आहे ना, ती तर म्हणत होती मला जेवणच करायचं नाहीये, तिला अगोदर गिफ्ट पाहिजे होतं. म्हटलं लहान मुलांना एकदम असं अट्रॅक्शन असतं गिफ्टचं. तिला म्हटलं असं नाही नसतं म्हणायचं, तुला नंतर छान छान गिफ्ट देणार. मग ती ॲग्री केलं. तिला म्हटलं थोडं थोडं थोडं. तर आली बघा, आली. म्हणून मग मी काय करते, थोडं थोडंच वाढते त्यांना.
Let's put this.
इतकी मस्ती चालते ना आणि हे मागेच राहतात, तर मग परिबेला एकदम मस्त सोबत खेळतात.
किचन दिखानी है कि नहीं?
हाँ?
उधर किचन दिखानी है कि नहीं?
यहाँ पे अभी खड़ी हूँ ना.
हाँ।
ऍक्च्युली माझी फ्रेंड सिमी आहे ना, ती शूट करते, ती म्हणते शूट करायचं का, म्हटलं हा. असे सपोर्टिव्ह फ्रेंड असले तर सगळ्यांना चांगलं वाटतं. ते इथे जेवायला दिलेलं आहे, जेवण चालू आहे. या 4 जणी आणि मला माझ्या दुसऱ्या मैत्रिणीकडे जायचं आहे, तिची मुलगी, अशा 5 जणी आज झालेल्या आहे कुमारिका आज. <laughs> यांच्यावर नाव लिहिलंय एक इथे आसमी आणि परिबेला.
And outside.
गिफ्टसाठी सगळ्यात एक्साइटेड ये आपका एक आसमी और बेला.
Ask me. हे माझे. धन्यवाद. Thank you.
पाय दाखव मला, तुझे पाय दाखव. बसून घे पहिला मांडी.
पहले जय जय कर लो, वेट कर लो.
मांडी घाल बेटा.
Sorry.
Okay, आंटी की जय जय तो करो.
हाँ अच्छा, मुझे डैडी पापा करने दो, आपके पैर दिखाओ मुझे पैर.
टैप करो आंटी को, टैप हेड पे. हाँ
ये है दादा.
हाँ,
Two bracelets and one necklace.
हाँ, अच्छा लगा? हाँ, अच्छा लगा.
You like that one? Yeah.
मुलींचं जेवण झालं आणि आता ते हे सॅमन कॅटचं सिरियल बघत बसले आणि परिबेला हे बघतात हां, आणि कॉमेडी असतं आणि परिबेलाला ते फार आवडतं आणि बसले आहेत बघा या बघत.
Ariana Grande and Jenna McCarthy.
<laughs> आणि तुम्हाला माहिती स्विमिंग सोबत पण परिबेला सोबत असतात या. आणि तिची मम्मी गेली कारण की मागेच राहते, घराच्या मागेच राहते तिची, म्हणजे माझी फ्रेंड. आणि मग आता त्यांना जायची इच्छा नव्हती कारण परिबेला सोबत खेळायचं पण होतं. म्हटलं बरं आहे चला खेळा तुम्ही, म्हणजे तेवढंच मुलांना सोबत, तसं पण स्कूलमध्ये सोबतच आहे. तर तरी पण मग आता इथे घरात खेळण्याचा वेगळाच आनंद. तर चला, आणि मस्त झालं कन्यापूजन एकदम सिम्पल वेने. तुम्हाला सांगितलं या 4 जणी आणि माझी फ्रेंड संध्याकाळी मी जिथे जाणार आहे तिची मुलगी, अशा 5 जणांचं कन्यापूजन झालेलं आहे. सिम्पल पद्धतीने मी हे कन्यापूजन केलेलं आहे आणि आवड. आणि मला वाटतं त्या म्हणत होत्या आम्हाला जास्त खायचं नाही, पण पोटभर जेवण केलं त्यांनी, त्यांना आवडली भाजी आणि ते पुरी. आणि हे बघा ही छोटीशी, हे बघा. <laughs> तर घराचं सगळं आवरून झालं आणि आता आम्ही निघालो आहोत माझ्या फ्रेंडकडे. तिच्याकडे पण कन्यापूजन आहे. मी 2-3 वेळेस मेन्शन केलं आणि मनूचं पण ऑफिसचं काम संपलं आणि आम्ही लगेचच निघालो. आणि छोलेची भाजी लसूण आणि कांदा न वापरता इतकी सुंदर झाली होती ना. आणि आपण प्रसादाचंच म्हणजे नैवेद्याचं बनवत असतो, पण किती पण सिम्पल बनवलं ना, पण ते खूप जास्त ना असं चविष्ट होतं. आणि छोलेची भाजी खाताना मला तसंच वाटलं आणि मी पण खाऊन बघितलं. मस्त एक पुरी भाजी घेतली होती, इतकं छान टेस्ट लागत होती. आणि परीने तर सगळ्यात जास्त आवडीने खाल्ली माहिती आहे का. आणि भूक पण लागली होती. दुपारीच आमचं 12ला जेवण झालं होतं ना, तर त्याच्यानंतर आता तरी पण 5 वाजलेच होते, 4:30-5 वाजले होते तरी पण जेवण करायला. मी आहे ना खूप थोडंसं खाल्लं, कारण की मला माझ्या फ्रेंडकडे पण जाऊन थोडंसं जेवण करायचं आहे. त्यामुळे आता पोचायला तिथं 15-20 मिनटं तर लागणारच आहे. चला. रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी आणि घरी पोहोचल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. आलो घरी, फ्रेश झाले मी. आणि हा तुम्हाला कन्यापूजेचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.